विवाहबाह्य संबंध नरक समान. शरीराचं आकर्षण क्षणिक असतं, पण नात्यांचा ठेवा टिकवणं हे खऱ्या माणुसकीचं काम असतं. कोल्हापूरच्या एका छोट्याशा कॉलनीत राहणारा सिद्धेश, नावाला सुखी संसार, दोन मुलं, सुशिक्षित बायको अनुपमा. सगळं पाहायला गेलं तर एक आदर्श कुटुंब. पण कुठेतरी या आदर्शतेच्या पडद्यामागे एक काळोख अस्वस्थ करून टाकणारा होता. सिद्धेशचा ऑफिसचा सहकारी मृणाल, एक सुंदर, आत्मविश्वासी आणि घटस्फोटित स्त्री. तिच्यात काहीतरी वेगळं होतं, बोलण्यात, वागण्यात आणि डोळ्यांत. ती खूपदा सिद्धेशसोबत कामाच्या निमित्ताने फिरायची. सुरुवातीला फक्त ऑफिसची चर्चा असायची, मग कॉफी, मग फोन कॉल्स, मग गुप्त गप्पा आणि नंतर संबंध. अनुपमा काहीच बोलत नसे, पण ती बघत होती, बदललेला वेळ, थांबलेले स्पर्श, नजरेतली थंडी. ती समजत होती, पण जीवापाड प्रेम करत होती सिद्धेशवर. तिने अनेकदा विचारलं, तुझं काही आहे का कुणासोबत? पण त्याचं उत्तर नेहमी एकच, नकोत अशा शंका. मी थकलोय. एका रात्री सिद्धेश उशिरा घरी आला. त्याच्यावर इतर स्त्रीचा परफ्यूम, थकवा आणि चेहऱ्यावर अपराधी भाव. अनुपमाने तो चेहरा पाहिला आणि तिने एक शब्दही न बोलता त्याच्यासमोर एक चिठ्ठी ठेवली. तू जर आज मला खरं सांगशील, तर मी तुला क्षमा करेन. पण खोटं बोललास, तर माझा विश्वास संपेल. सिद्धेशचा थरकाप उडाला. त्याने मान खाली घातली. काहीच न बोलता तो निघून गेला थेट मृणालकडे. सहा महिनेनंतर अनुपमा आता एका ट्रस्टमध्ये काम करत होती, एक विश्वास. तिचं आयुष्य ती हळूहळू स्वतःच्या पायावर उभं करत होती. दोन मुलांना सांभाळणं, स्वतःला सावरत जणू एक युद्ध ती लढत होती. सिद्धेश आणि मृणाल लिव्ह इनमध्ये राहत होते. सुरुवातीचे काही महिने त्यांना स्वर्ग वाटले. पण जसजसे दिवस गेले, तसतशी ओळख झाली शरीराच्या पलीकडची मानसिक गुंतवणूक काय असते ते. सिद्धेशला आता अनुपमाची आठवण येऊ लागली, तिची काळजी, प्रेम, समर्पण आणि निस्वार्थ भावना. मृणाल मात्र व्यवहारिक होती. तिच्यासाठी सिद्धेश एक साथी होता, गरजेपुरता. एक दिवस तिने सरळ सांगितलं, मला आता लग्न करायचं नाही, मी परदेशात चालले आहे. तू तुझं बघ. सिद्धेश कोसळला. तो अनुपमाच्या घरी गेला. दारावर उभा राहून रडत म्हणाला, माफ करशील का मला? मी चुकलो, फार मोठी चूक केली. अनुपमा त्याच्याकडे पाहत म्हणाली, तू ज्या क्षणी दुसऱ्या स्त्रीकडे वळलास, त्या क्षणी तू मला गमावलं. माझं प्रेम संपलं नाहीये, पण मी आता त्याच प्रेमाने स्वतःला जपते. तुझं चुकणं माफ करेन, पण पुन्हा तुझा विश्वास ठेवणं शक्य नाही. कथा संपते, पण विचार सुरू होतात. विवाहबाह्य संबंध सुरुवातीला खूप मोहक वाटतात, थोडं प्रेम, थोडं गुंतवणूक, थोडं रहस्य. पण त्यामागे एक खोल, पोकळ खाई असते, विश्वासघाताची, अपराधगिल्टीची आणि आत्महत्येसारख्या अस्वस्थतेची. विवाहबाह्य संबंध म्हणजे क्षणिक वासना, पण आयुष्यभराचा नरक. ते नातं नाही, ती एक भ्रमाची सावली असते, जी घर, प्रेम आणि आत्मा दोन्ही भस्म करून टाकते. जेव्हा घर तुटतं, तेव्हा केवळ भिंती नाही, तर हृदयही कोसळतात. सिद्धेश आता एकटाच होता. मृणाल गेली होती. अनुपमा आणि मुले त्याच्यापासून दूर गेले होते. ऑफिसमध्येही त्याची छबी ढासळली होती. तो आता आत्ममग्न, पश्चातापात हरवलेला आणि स्वतःशीच लढणारा एक पुरुष होता. दररोज रात्री तो त्या जुन्या आठवणींमध्ये हरवायचा, अनुपमाच्या हास्यात, मुलांच्या गोंजारण्यात आणि आपल्या हातून निसटून गेलेल्या आयुष्यात.
एक दिवस तो त्याच्या जुन्या कॉलनीत परत गेला, जिथे कधी त्याने संसाराचं स्वप्न पाहिलं होतं. बाल्कनीत उभं राहून त्याने पाहिलं, समोरच्या गल्लीत मुलं क्रिकेट खेळत होती. एक मुलगा त्याच्याकडे पाहून म्हणाला, "काका, तुम्ही पुन्हा आलात? आई म्हणाली तुम्ही गेला होतात कायमचं." त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो त्या मुलाला विचारतो, "तुझी आई कोण?" मुलगा हसून म्हणतो, "अनुपमा. ती माझी आई आणि ती माझी आई पण आहे." अनुपमाचं नवीन आयुष्य. ती आता एका समाजकल्याण संस्थेची प्रमुख होती. सात्वना नावाची संस्था, जिथे फसवलेल्या, सोडलेल्या स्त्रिया आणि त्यांच्या मुलांसाठी नवजीवन तयार होत होतं. तिने स्वतःच्या वेदनांमधून एक नवा प्रकाश तयार केला होता. ती आता आर्थिकदृष्ट्या सक्षम होती, मानसिकदृष्ट्या बळकट होती आणि मुलांना सांभाळत होती, शिक्षण, संस्कार आणि स्वाभिमान देत होती. पण तिच्या डोळ्यांत अजूनही कधीकधी रात्री विचारांची वादळं उसळत. कारण प्रेम संपत नाही, ते फक्त एका कोपऱ्यात गहिरं लपून राहतं. सिद्धेश तिला भेटतो. "अनुपमा, मी तुला परत मागू शकत नाही आणि तसं काही हक्कही उरलेलं नाही. पण एक गोष्ट सांगायची आहे, मी आज जिवंत आहे, पण मरेल्यासारखा. माझं प्रेम उशिरा जागं झालं. पण त्याने तुला फार काही दिलं नाही, फक्त वेदना." अनुपमा शांतपणे ऐकत राहिली. ती काहीच बोलली नाही. शेवटी फक्त एकच वाक्य तिने म्हटलं, "माफ केले तुला, पण विसरू शकले नाही." अनुपमासारख्या असंख्य स्त्रिया आजही समाजात असतात, प्रेमात समर्पित, पण फसवलेल्या. सिद्धेशसारखे पुरुष, जे क्षणिक आकर्षणात नाती फेकून देतात आणि शेवटी रिकाम्या हृदयाने पश्चातापात जगतात. विवाहबाह्य संबंध हे शरीराचं समाधान असू शकतं, पण आत्म्याचं? ते तिथे नक्कीच भुकेलं राहतं. विचार करा, एका रात्रीच्या सुखासाठी जर आपण संपूर्ण आयुष्याचा आधार गमावतो, तर त्या संबंधाला प्रेम म्हणायचं की आत्मविनाश? ज्यांनी आपल्यावर जीव टाकला, त्यांनाच जिवंतपणी मारणं म्हणजेच विश्वासघात. ती रात्र तो एका अंधारलेल्या खोलीत बसलेला. समोर त्याचं जुनं लग्नाचं फ्रेम केलेलं फोटो, तो आणि अनुपमा. मागे शुभमंगल सावधानची फीत. पण आता ती सगळी केवळ आठवण आणि अपराधगिल्टी. दारावर टकटक झाली. त्याने दार उघडलं. समोर एक पोलीस उभा होता. "तुमचं नाव सिद्धेश बर्वे? हो. तुमच्या विरोधात एक तक्रार आलीये, मानसिक त्रास, जबरदस्तीचा संपर्क आणि सहकार्याच्या कार्यालयीन शोषणाबाबत. मृणाल देशपांडे यांनी दिलीये तक्रार." सिद्धेशच्या पायाखालची जमीन सरकली. सत्य समोर येतं. त्याच्या प्रेमात मृणाल नव्हतीच. तिला फक्त एक साथी हवा होता, तिच्या फायदे, प्रगती आणि क्षणिक गरजांपुरता. आता ती त्याला यूज करून टाकून दिलं होतं. आता तिच्यासाठी तो एक अडथळा होता. म्हणून ती तक्रार करून मोकळी झाली होती. सिद्धेश अडकला, सामाजिक प्रतिष्ठा गेली, ऑफिसमधून निलंबन आणि कोर्टाची तारखा. दुसरीकडे अनुपमा. एक दिवशी तिला एका महिलेशी गुप्त गोष्ट शेअर करताना एक तरुण मुलगी म्हणाली, "ताई, माझ्या पतीचंही अफेअर होतं. तो म्हणायचा ते फक्त शरीराचं होतं. पण मी दर रात्री ओवाळताना विचार करत होते, मी अपूर्ण आहे का?" अनुपमाला त्याचं उत्तर सापडलं. ती स्वतःही एकेकाळी हाच विचार करत होती. पण तिने त्या मुलीचा हात पकडला आणि म्हणाली, "तू अपूर्ण नव्हतीस, त्याचं नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन अपंग होता." सिद्धेशला शिक्षा. त्याच्या विरोधात फौजदारी खटला चालतो. आरोप पुरावे नसले तरी त्याचं नैतिक अध पतन पुरेसं होतं त्याला कलंकित करण्यासाठी.
त्याला सहा महिने सुधारगृहात पाठवलं जातं. त्याला तिथेच कळतं की जे त्याने मिळवलं ते क्षणिक आणि जे गमावलं ते अनमोल होतं. दोन वर्षांनी सिद्धेश आता एका लहान गो मध्ये काम करतो. हातात पगार नाही, पण चेहऱ्यावर पश्चाताप. तो आता अधूनमधून सांत्वना संस्थेला भेट देतो, जिथे अनुपमा आहे. पण भेटते का ती? नाही. ती त्याला बघते फक्त खिडकीतून. आणि मनात एकच विचार करते, त्याला माफ केलं, पण आता त्याचं अस्तित्वही नकोय. कथा संपते इथे, पण शिकवण सुरू होते. शरीराने मिळालेलं सुख क्षणभर टिकतं, पण नात्यांचा पाया विश्वासावर असतो. विवाहबाह्य संबंध हे प्रेम नसतात, ते एक क्रूर वासना, जी दोन कुटुंब उद्ध्वस्त करते. जो फसवतो, तो स्वतःलाही गमावतो. काही गोष्टींची किंमत पश्चातापात कळते, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते.